तारे जमीन पर सांस्कृतिक सोहळ्याने प्रेक्षक भावविभोर. पुसद आमदार श्री इंद्रनील नाईक यांच्या बेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त मोहिनी नाईक व मित्रपरिवाराच्या वतीने तारे जमीन पर या सांस्कृतिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक सोहळ्याचे उद्घाटन आमदार इंद्रनील नाईक यांच्या हस्ते उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अतुलकर साहेब अध्यक्षतेखाली गटविकास अधिकारी श्री संजय राठोड, प्राचार्य अविनाश वानखेडे, गटविकास अधिकारी टाकरस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. सामाजिक कार्यकर्त्या सौ मोहिनी नाईक यांच्या संकल्पनेतून ग्रामीण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एखादे हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे म्हणून तारे जमीन पर या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन या ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी करण्यात आले होते. पुसद पंचायत समिती व महागाव पंचायत समिती मिळवून एकवीस कार्यक्रमाची निवड यामध्ये करण्यात आली होती. देशभक्ती, देवभक्ती, वारकरी संप्रदाय, समाज प्रबोधन, सामाजिक समस्या, शेतकरी आत्महत्या, गोंधळ अशा विविध सामाजिक विषयांना हात घालून ग्रामीण विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांना भावविभोर करून सोडले होते. मोहिनी नाईक यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये पुढील वर्षी याही पेक्षा मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आयोजित करू असे सांगितले. या सांस्कृतिक सोहळ्यामध्ये प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खंडाळा, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वसंतपूर यांनी द्वितीय क्रमांक तर जिल्हा परिषद मराठी शाळा धुंदी जामणी यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तर महागाव तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा सातगिरी यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. या सांस्कृतिक सोहळ्याचे बक्षीस वितरण आमदार इंद्रनील नाईक, मोहिनी नाईक, विजय जाधव, श्री धनंजय सोनी, गटविकास अधिकारी संजय राठोड, कौस्तुभ धुमाळे, प्राध्यापक नरेंद्र जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या सांस्कृतिक सोहळ्याचे निरीक्षक म्हणून एस एस गेडाम आर्णी बन इंजिनिअरिंग कॉलेजचे सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख प्राध्यापक दुधाट आणि नृत्यकला शिक्षक अमोल भालेराव यांनी तटस्थपणे गुणदान करून उत्कृष्ट संघ निवडीचे कार्य केले. विजेत्या संघांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व शाळेंना क्रीडा साहित्याची पेटी देऊन सन्मानित करण्यात आले. पुढील वर्षी या कार्यक्रमाची उंची वाढवावी म्हणून या कार्यक्रमाच्या यशस्वीतेने प्रभावित होऊन वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष श्री धनंजय सोनी यांनी एकावन्न हजार तर श्री अभिजित श्रीराम पवार यांच्याकडून एकवीस हजार, कौस्तुभ धुमाळे ज्ञानदीप अकॅडमीतर्फे अकरा हजार, प्राध्यापक नरेंद्र जाधव यांच्याकडून अकरा हजार, श्री कुणाल बासोड यांच्याकडून अकरा हजार, डाटा केअर कॉम्प्युटर यांच्याकडून अकरा हजार, श्री नंदेश चव्हाण यांच्याकडून अकरा हजार, शिवप्रभा ट्रस्ट यांच्याकडून अकरा हजार. पुढील वर्षी देखील सांस्कृतिक सोहळ्याची मोठ्या स्तरावर आयोजन करावे असे मत देणगीदारांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन श्री अनिल वायकोस व साहेबराव राठोड तर आभार प्रदर्शन कौस्तुभ धुमाळे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोहिनी नाईक तसेच शिक्षण विभाग पंचायत समितीचे सर्व केंद्रप्रमुख, सर्व शिक्षक आणि इंद्रनील नाईक मित्रपरिवाराच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
Audio Jungle.